नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर मैत्रिणींनो, इतक्या मोठ्या मापाच्या ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली, माझ्या पद्धतीने जरी तुम्ही ब्लाऊजची फिटिंग केली तर तुमच्या ब्लाऊजमध्ये कसं चोळचुन्या येणार नाही, ब्लाऊज फिटिंगमध्ये व्यवस्थित बसेल आणि मुंड्यामध्ये जे तुमची शिलाई खालीवर होते ती कशीच होणार नाही. आणि तुमच्या मुंड्यामधले जोड खालीवरी होत असतील तर काय करायचे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. फिटिंग करत असताना जी आपण मार्किंग करून घेत असतो ते एक मार्किंग आपल्याला सरळ बाजूने करायची आहे आणि एक मार्किंग उलट्या बाजूने करायची आहे. तर ते कशासाठी करायचे आहे, काय करायचे आहे ते तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. तर बघा, इथे मी मागची साईड उलटी करून घेतलेली आहे, म्हणजे हा पाठीमागचा भाग आहे तो मी उलट्या साईडने घेतलेला आहे. आता आपल्याला कस्टमरचा ब्लाऊज घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ज्या ब्लाऊजची आपण फिटिंग करणार आहोत तो ब्लाऊज 43 साईजचा ब्लाऊज आहे. तर बघा, कस्टमरचा इथे मी ब्लाऊज घेतलेले आहे. आता आपण कमर मोजून घेऊयात. तर सरळ आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत टेप व्यवस्थित ठेवायचा आहे. तर इथे येत आहे बघा आपले 19.5 आणि वरतीसुद्धा आपल्याला एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मोजून घ्यायचं आहे. तर येत आहे 21.5. तर आता काय करायचे आहे, आपले जे तयार ब्लाऊज आहे त्यांचे मुंड्याचे भाग मोजून घ्यायचा आहे. 24.5 भरत आहे. तर पहिले आपल्याला जे आपण 21.5 घेतले त्याच्या पुढे मोजायचे आहे 22.5, 23.5, 24.5 म्हणजे 3 इंच. तर 1.5 इंच या बाजूने आणि 1.5 इंच या बाजूने आपल्याला कमी करायचे आहे. तर बरोबर आपले 21.5 इंच तयार होईल. तर बघा मैत्रिणींनो, 24.5 इंच आपल्या ब्लाऊजची रुंदी आहे. तर त्यामधले 3 इंच कमी केले, 1.5 इंच या साईडने आणि 1.5 इंच तिकडच्या साईडने, दोन्ही मुंड्याला 1.5-1.5 इंच कमी केले तर 21.5 इंच आपले व्यवस्थित येईल. इथपर्यंत आले तुमच्या लक्षात. आता खाली आपली कमर मोजून घ्यायची आहे. तर कमर आहे आपली 22 इंच. आपण जो ब्लाऊज आता फिटिंग करणार आहोत त्याची कमर मोजलेली आहे आणि जो कस्टमरचा मापाला दिलेला ब्लाऊज होता त्याची कमर आपण पहिले मोजून घेतलेली होती, तर 19.5 इंच भरली होती. तर बघा ना, 19.5 इंच म्हटल्यावर 22 इंचामधून 19.5 इंच कट केले तर राहते 2.5 इंच. तर आपल्याला दोन्ही साईडला निम्मे निम्मे करावे लागणार. अडीचमधले निम्मे 1.25 इंच या साईडला आपल्याला मार्किंग करायची आहे आणि 1.25 इंच दुसऱ्या साईडला मार्किंग करायची आहे. आणि मार्किंग करून घेतल्यावर अशी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. वरची जे मार्किंग आहे ती खालच्या मार्किंगला मिळून घ्यायची आहे. तर बघा, आता ब्लाऊज सरळ करायचा आहे. आता या साईडला मार्किंग आपल्याला सरळ साईडला करायची आहे. पहिले आपण उलट्या साईडला केली होती, आता सरळ साईडला करायची आहे. तर बघा, कस्टमरचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि जी समोरची आयपट्टी आहे तर आयपट्टीच्या आतमध्येच आपल्याला मोजून घ्यायचं आहे, कारण की कुणी आयपट्टी लहान घेते तर कुणी मोठी घेते, ही आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो. तर बघा, इथे मी मुंड्याच्या तिथे टेप ठेवलेला आहे आणि आयपट्टीच्या आतपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे.
ब्लाऊज व्यवस्थित करायचा आहे. तर बघा इथे 10.25 आपले भरलेले आहे. आता खाली कमर पण आपण मोजून घेणार आहोत, तर ती सुद्धा आपल्याला आयपट्टीच्या आतमध्येच मोजायची आहे. एका साईडची कमर 8.75 इंच भरलेली आहे. आता आपण सुरुवातीला वरचे मोजून घेणार आहे. 10.25 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे आणि खाली 8.75 इंचावर मार्किंग करायची आहे. कमरेच्या भागावर 8.75 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि वरची आणि खालची मार्किंग जोडत आणायची आहे. तर बघा अशी लाईन आपली ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपल्याला हुकपट्टीच्या तिकडून मोजायची आहे. ही तर बाजू आपली मार्किंग करून झालेली आहे. आता आपण पुन्हा कस्टमरचा ब्लाऊज घेणार आहे आणि जे हुकपट्टी आहे त्या साईडचे मोजून घेणार आहे. तर इथे बघा वरची साईड 10 इंच भरलेली आहे आणि खाली 9.5 इंच भरलेली आहे. आता तसेच आपण जे आपण ब्लाऊज तयार करत आहोत, फिटिंग करणार आहोत, तिथे मोजून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता वरच्या मार्किंगपासून खालची मार्किंग आपल्याला जोडत आणायची आहे. तर चला आता आपण मशीनवर ही मार्किंग जोडणार आहोत. फिटिंग कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यासोबतच बघा तुमच्या मुंड्यातील जोड जर मागे पुढे झाले तर काय करायचे आहे व्यवस्थित जोड येण्यासाठी, तर ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा आता इथे मी ब्लाऊज उलटा करणार आहे आणि जी मार्किंग आहे ती आपल्यासमोर करणार आहे. जी मार्किंग आपल्या समोरची आहे ती आपल्यासमोर करणार आहे. तर बघा आता असा करून घ्यायचा आहे ब्लाऊज. तर खालची मार्किंग पण आपल्याला दिसत आहे आणि वरची मार्किंग पण आपल्याला दिसत आहे. तर ही मार्किंग आपल्याला एकमेकावर ठेवायची आहे आणि पहिले बघून घ्यायची आहे की मुंड्यातील जोड बरोबर येतात का. तर बघा इथे मुंड्यातले जोड एकदम व्यवस्थित आपले आलेले आहे. तर जशीच्या तशी आपल्याला शिलाई मारायची आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा बघायची आहे की मुंड्यातले जोड बरोबर येतात का, तर नाही. इथे मुंड्यातले जोड आपले कमी जास्त होत आहे, म्हणजे वरची जे साईड आहे ती जास्त आहे, खालची कमी आहे. तर चला इथे मी तुम्हाला फिटिंग करताना दाखवतेच. तर बघा ही मार्किंग खालचीही दिसत आहे आणि वरचीही मार्किंग आपल्याला दिसत आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला मशीनवर लावायचं आहे आणि फिटिंग करत असताना सुरुवातीला 4 नंबरची शिलाई वापरायची आहे. नंतर जे परफेक्ट फिटिंग होईल तेव्हा आपण बारीक धागा वापरणार आहोत, म्हणजे बारीक शिलाई मारणार आहोत. तर बघा इथे मुंड्यातले जोड आपले व्यवस्थित येणार आहेत, हे पहिले तपासून बघायचे आहे. तर आता मी शिलाई मारून घेणार आहे. तर ही शिलाई आपल्याला मुंड्यापर्यंत व्यवस्थित धरून मारायची आहे आणि त्यापुढे बाह्याची फिटिंग करायची नाही, ती डायरेक्ट कशी करायची ती मी पुढे सांगणार आहे. तर फिटिंग करत असताना इथे तुम्ही लक्षपूर्वक बघा, मुंड्यातले जोड मी एकमेकावर ठेवून घेतलेले आहे आणि समोर फिटिंग करायची नाही, बाहीच्या तिथे आपल्याला लगेच फिटिंग करायची नाही, जशीच्या तशी जास्त शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि आतमध्ये जोडसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की व्यवस्थित आले का. तर बघा इथे एका रेषेमध्ये आपले मुंड्यातले जोड आलेले आहेत, त्यामुळे तुमचा ब्लाऊज हा परफेक्ट बसतो. आता दुसऱ्या साईडचे मी तुम्हाला दाखवणार आहे की जोड व्यवस्थित येतात का आणि नाही आले तर काय करायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, एकमेकावर असे आपण ठेवून बघणार आहोत आणि पहिले आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर बघा, वरची बाजू जास्त झालेली आहे आणि खालची कमी झालेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. तर इथे शिलाई मारून घ्यायची आहे, जितकी बाजू जास्त झालेली आहे तितकी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, एका मुंड्यातला जोड हा जास्त आहे, इथे तुम्हाला मी दाखवते, हा जास्त झालेला आहे. तर आपल्याला तो कमी करायचा आहे. तर तिरकस लाईनमध्ये आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई मारून घेतल्यावर आपले जोड व्यवस्थित येणार आहे. तर मी शिलाई मारून तुम्हाला दाखवलेली आहे, जिथे मी आखलेले आहे तिथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता हे जोड एकमेकावर ठेवायचे आहे. पहिलेच आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, तर एकमेकावर येत आहे, नंतर शिलाई मारायची आहे. तर बघा, इथे आता मी शिलाई मारून घेणार आहे आणि जोड एकमेकावर आले का ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बाहीची जी फिटिंग आहे ती आपण डायरेक्ट बाही ठेवून करणार आहोत, कोणतेही मोजमाप करायची गरज नाही. तर चला जोड दाखवते मी तुम्हाला इथे. तर इथे बघा, जोड आपले व्यवस्थित आलेले आहे, एका रेषेमध्ये आलेले आहे. आता आपण कस्टमरचा ब्लाऊज घेऊन कमर चेक करून घेणार आहोत. कमरेचा पाठीचा जो भाग आहे खालचा पूर्ण घेरा चेक करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला समजेल की तो कमी जास्त झाला का परफेक्ट झाला. तर इथे बघा, माझा ब्लाऊज जो आहे तो 1 इंच कमी झालेला आहे. त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलेले आहे की सुरुवातीला 4 नंबरची शिलाई वापरायची आहे, जेणेकरून आता 1 इंच जे कमी झाले तर मी दोन्हीकडून अर्धा अर्धा इंच वाढून घेणार आहे. आता बघा, बाही डायरेक्ट मी ठेवून घेतलेली आहे, आखून घेतलेली आहे. मुंड्यामध्ये ही पद्धतशीर अशी व्यवस्थित बाही ठेवून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. बघा, खाली मुंड्यामध्ये व्यवस्थित आपली फिटिंग येईल. तर अशी आखून घ्यायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर आपली बाहीची फिटिंग झालेली आहे, तर आपल्याला बारीक शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपली फायनली फिटिंग झालेली आहे. तर मी इथे बारीक शिलाई मारून घेणार आहे आणि कमरेमध्ये अर्धा इंच जास्त घेणार आहे, कारण की आपले लहान झाले होते. आणि मशीन मागे पुढे करून शिलाई लॉक करून घेणार आहे, जेणेकरून ब्लाऊज घातल्यावर तुमच्या ब्लाऊजची शिलाई उधळायला नको. आता मी त्या शिलाईच्या बाजूला अजून 2 शिलाई अर्ध्या अर्धा इंचावर मारून घेणार आहे, म्हणजे पुढे चालून जर कस्टमरला तो ब्लाऊज फिट झाला तर त्यांना तो ब्लाऊज उसवता येईल. तर बघा, 3 शिलाई इथे मारून घेतलेली आहे आणि शिल्लकचा कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. शिल्लकच्या कापडाचं आपल्याला काहीच काम नाही.
आणि अशाच पद्धतीने आता दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, या बाहीवर आपल्याला कस्टमरची बाही ठेवून घ्यायची आहे आणि ज्या साईडची बाही फिटिंग करायची आहे त्या साईडची बाही आपल्याला ठेवायची आहे. तर इथे ही परफेक्ट फिटिंग होती. तर बघा, असे मुंड्यातही ठेवून घ्यायचे आहे. थोडासा किंचित कपडा, एक सूत कपडा वरती शिल्लक राहू द्यायचा आहे. तर बघा, आता या बाहीची पण आपल्याला फिटिंग करायची आहे. तर बघा, शिलाई मारून घ्यायची आहे. ही सुद्धा शिलाई आपल्याला बारीक मारून घ्यायची आहे आणि ही एक शिलाई मारून झाल्यावर त्या बाजूला पुन्हा अर्ध्या अर्ध्या इंचावर किंवा पाव पाव इंचावर तुमच्या हिशोबाने दोन शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो शिल्लकचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फायनली आपल्या ब्लाऊजची फिटिंग झालेली आहे आणि फिटिंग झाल्यावर ब्लाऊज कसा दिसतो हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये एकदम परफेक्ट फिटिंग कशी करायची ते आज मी तुम्हाला सांगितलेले आहे. आजचा व्हिडिओ आवडलाच असेल आणि माझ्या चॅनलवर ब्लाऊजसंबंधी मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, त्यामध्ये एकदम बारकाईने मी माहिती दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज लवकर शिकता येईल. तर तेही व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.